ते गाईचं दूध आहे त्याप्रमाणे थोडीफार आपल्यामध्ये नम्रता दिसेल, परंतु त्याच जोडीला श्वान आणि सुकराचा असल्या कारणाने श्वानाप्रमाणे काळवंडणारे, श्वानाप्रमाणे भुंकणारे, श्वानाप्रमाणे एकमेकाशी गुरगुरणारे आणि शुकराप्रमाणे विकृत अशा प्रकारचं खाण्यापिण्याचे, वागण्याचे असे विचार सुद्धा आपल्या मनामध्ये येतात. मात्र शुद्ध गाईचं दूध जे ग्रहण करतात, मग त्याला गीर गाई, देशी गाई, देवणी गाई किंवा खिलार गाई अशा अनेक प्रकारच्या देशी गायी आहेत. अगदी कोकणी छोटी जरी गाय असेल तरी सुद्धा त्या गाईचं दूध अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचं आहे. आणि त्या दुधामध्ये जर आपण केशर टाकलेलं असेल, त्या दुधा दुधामध्ये जुन्या काळातली खडी साखर म्हणजे दगडासारखे मोठे असलेले खडे, ती खडी साखर टाकून जर ते घेत असेल, त्यामध्ये अजून हळद टाकली असेल, सुंठ टाकली असेल, तर ते दूध आपल्या प्रकृतीला अत्यंत उपयुक्त आहे. या दिवसामध्ये कफ होण्याची भीती असते, अशा वेळेला या दुधाचा आहार घेणं आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून आवर्जून हे घ्यावं. या दिवशीची वेगवेगळी आयुर्वेदिक औषधं देखील रात्री चांदण्यात ठेवून नंतर ती घ्यावीत, ग्रहण करावीत असं सांगितलेलं आहे. एकूणच विचार करता आपण सर्वजण या पौर्णिमेला आरोग्य पौर्णिमा म्हणून पाहतो आहे आणि आरोग्यम धन संपदा असं म्हटलेलं आहे. धन म्हणजे लक्ष्मी, त्यामुळे लक्ष्मीचं नातं आपल्याशी जोडून ठेवलेलं आहे. आणि रात्री बारा वाजता भगवती लक्ष्मी आपल्याकडे येते आहे आणि तुम्हाला जागे आहात का म्हणून विचारते आहे. याचा अर्थ आपण जागृत राहिलं पाहिजे. संतांनी तर नेहमी नेहमी आपल्याला जाग राहायला
आवाज गेला. आवाज येत नाही.
आवाज येत नाही बाबा.
आवाज येत नाही महाराज. गुरुवर्य.
थांबा, रेंज प्रॉब्लेम असेल ताई, रेंज प्रॉब्लेम असेल किंवा.